आज यांनी वक्तव्य केलं की औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा हा कुठल्याही धर्माविरुद्ध नव्हता असं त्यांचं वक्तव्य आलं आणि सगळीकडेच भाजपचे मोर्चे आंदोलन सुरू झाले यामध्ये मला एक आनंद वाटला की चला तथाकथित शिवप्रेमी अजूनही जिवंत आहे कारण मला वाटतं हे सगळे मेले की काय कारण राहुल सोलापूरकर शिवाजी महाराजांबद्दल गरळ ओकत होता त्यानंतर प्रशांत कोरटकर नावाचा नालायक माणूस महाराजांबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलत होता तेव्हा मात्र यांचं कुणाचंच रक्त सळसळलं नाही तेव्हा एकही मोर्चा निघाला नाही आंदोलन झाले नाही पण औरंगजेबाचं नाव निघालं की निघालं हे सगळे तथाकथित शिवभक्त रस्त्यावर उतरले म्हणजेच महाराजांबद्दल प्रेम व्यक्त करण्यासाठी कुणीतरी औरंगजेबाबद्दल बोललं पाहिजे औरंगजेबाची स्तुती केली की के आमचं महाराजांबद्दल प्रेम जे काही आहे ते उतू जायला लागतं महाराजांना शिव्या घाला त्यांचं चरित्र भ्रष्ट करा त्यांच्याबद्दल अपशब्द बोला काही फरक पडत नाही कारण महाराजांच्या नावावर गब्बर झालेले अनेक जे काही राजकारणी आहेत ना त्यांनी महाराजांचा उपयोग करून घेतलाय आणि आजही अशा औलादी महाराजांच्या नावानं ना आपली राजकीय पोळी भाजत आहे म्हणून काय होतं की कुणीतरी महाराजांबद्दल बोललं की फरक पडत नाही मात्र औरंगजेबाबद्दल बोललं की महाराजांबद्दल आपलं प्रेम उफाळून येते आजकाल एक नवीन ट्रेंड आलेला आहे महा महापुरुषांबद्दल अपशब्द उद्गारायचे सोशल मीडियावर ते व्हायरल करायचे जेणेकरून चांगली प्रसिद्धी मिळाली की मग मात्र पुन्हा सोशल मीडियावर माफी मागायची कारण या सगळ्यांना माहीत होऊन गेलेलं आहे आजपर्यंत अनेक जण होऊन गेले ज्यांनी महाराजांबद्दल अपशब्द बोलले आंदोलन होतात मोर्चे होतात निदर्शन होतात मात्र शिक्षा कुणालाच झालेली नाही कुणावरही गुन्हा दाखल होत नाही मग आपल्यालाही गुन्हेगारही सापडत नाही यामुळे महाराजांबद्दल आक्षेपार्य बोलण्याची हिंमत वाढलेली आहे कारण महाराजांच्या नावानं अनेक राजकारणी गब्बर झालेले आहेत म्हणजे खरं तर मराठी नेते पदासाठी स्वतः स्वतःला विकलेले आहेत लाचार झालेले आहेत आणि म्हणूनच महाराजांवर वारंवार अपशब्द बोलणाऱ्यांची संख्या जे काही आहे ती वाढत चाललेली आहे मागे श्रीपाद चिंदम आले त्यांनी महाराजांबद्दल किंवा महाराजांना त्यांनी शिव्या घातल्या तेव्हाही सगळे शिवभक्त मोग घळून गप्प राहिले भगतसिंग कोश्यारी त्यांनी तर ते अक्षरशः हद्दच केलेली होती वारंवार छत्रपतींचा अपमान करत होते तुमच्या छत्रपतीनं कोण विचारतंय म्हणून असं त्यांनी भरसभेत बोलले होते तेव्हाही आमचे सगळे गप्प राहिले सुधांशू द्विवेदी आले तेही बरळले असंच काहीतरी महाराजांबद्दल तेव्हाही सगळे गप्प राहिले काल राहुल सोलापूर राहुल सोलापूरकर नावाचा जो माणूस आहे तो म्हणाला की महाराज आग्र्यावर चक्क लाच देऊन सुटले होते औरंगजेबाला त्याच्या पत्नीला महाराजांनी लाच दिली होती एका पॉडकास्टवर ते बोलत होते हिरकणी वगैरे काहीच घडलेलं नाही ते सगळे तथाकथित प्रकरण आहे असं म्हणून अगदी साधा म्हणजे अतिशय शून्य कर्तृत्व असलेला साधा एक अभिनेता छाटछुट माणूस महाराजांच्या पराक्रमावर शंका घेतो महाराजांना बदनाम करतो त्या राहुल सोलापूरकरचा या विचारधारेकडनं निषेध होत नाही बाकी मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड इतर संघटनांनी केलेल्या निषेधामुळे म्हणजे ह्या सगळ्यांचा दबावामुळे सोलापूर सोलापूरकरचा जो काही भांडारकर गृहाचा विश्वस्त पदाचा राजीनामा घेण्यात आला मात्र दोन तीन दिवस वातावरण शांत झालं रे झालं की राहुल सोलापूरकरला पुन्हा पुण्याच्या जे काही सांस्कृतिक विभाग विभागाचा अध्यक्षपद बहाल केलं यावेळी पुण्याचा पालकमंत्री म्हणून अजित पवारांबद्दल मला अतिशय खरं तर कीव आली की स्वतःला मराठा नेता म्हणून घेतात आणि असे नेते असल्यामुळेच हे राहुल सोलापूरकर घडतात पुन्हा ते प्रशांत कोरटकर नावाचा तथाकथित इसम त्याने फोन करून इंद्रजित सावंतांना धमक्या दिल्या महाराजांबद्दल किती खालच्या लेवलला माणूस जाऊ शकतो तो तो प्रशांत कोरटकर आहे तुम्हाला रामदास ताकद दाखवून देऊ वगैरे धमक्या दिल्या छत्रपती तुमचा कुठे उडून गेला असता कळालंही नसतं तुमचा छत्रपती पळकुटा होता तो पळून गेला याहीपेक्षा अतिशय खालच्या लेवलला जाऊन त्यांनी बोललेला आहे तर त्यांच्यावर आज जाती आणि धार्मिक द्वेष पसरवल्याचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे होती आता ते खरं तर जेलमध्ये हवे होते मात्र नेहमीप्रमाणे त्यांनी सोशल मीडियावर छत्रपतीसोबतचे व्हिडिओ शेअर केले आणि ते फरार झाले ते काही अद्याप सापडलेले नाही तेव्हाही आमच्या अस्मिता जागृत होत नाही आम्हाला त्रास झाला नाही पण औरंगजेब उत्तम प्रशासक होता म्हटल्याबरोबर आमच्या इथे रक्त सळसायला लागलं आम्ही भगवे झेंडे घेऊन रस्त्यावर उतरलो तो कसा प्रशासक होता त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही तो मेला गेला त्या त्याचं सगळं संपलंय आता ते ज्याचं त्याचं वैयक्तिक मत आहे अबू आजमीला काय म्हणायचं होतं त्यांनी ते म्हटलं त्यांनी पुढे म्हटलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा हा कुठलाही धर्माविरुद्ध नव्हता हे मात्र तितकंच खरं सुद्धा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा हा अन्यायाविरुद्ध न्यायाचा लढा होता शोषकांच्या विरुद्ध शोषितांचा मावळ्यांचा तो संघर्ष होता जात धर्म पंथ भाषा नातक होतं याही पलीकडे छत्रपतींचा संघर्ष होता तो मराठी माणसांचा एकत्रित उठाव नव्हता तर मराठी अस्मितेचा एल्गार होता राष्ट्रप्रेम राष्ट्राभिमान राष्ट्रभक्ती याचं सर्वोच्च नाव किंवा सर्वोच्च उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे आजही त्या छत्रपतीच्या नावाने आपली राजकीय पोळी भाजणाऱ्या आणि छत्रपतींना धार्मिक चौकटीत बांधणाऱ्या सर्वांना मी आव्हान करते की जर छत्रपतींबद्दल थोडा जरी आदर असेल एक कणभर जरी आदर असेल ना तरी महाराजांना जातीत बांधून मातीत घालण्याचं काम करू नका आणि खऱ्या शिवप्रेमी बंधू आणि भगिनींना सांगू इच्छिते की महाराजांबद्दल अपशब्द उद्गारणाऱ्या वारंवार महापुरुषांचा अपमान करणाऱ्या या लाचार आणि प्रसिद्धीसाठी वाटते त्यात जाणाऱ्या लोकांच्या विरोधात निदर्शन आंदोलन मोर्चे निवेदन खूप झाले असं बोलणाऱ्यांना आता जिथे जिथे दिसेल दिसेल तिथे ठोका त्यांना फटकून काढा आणि नाही जमलं ना तर कायदेशीर गुन्हे दाखल करा प्रत्येक शहरातून जेव्हा हजारो गुन्हे दाखल झाल्यानंतर या सरकारला जनाच्या लाज काज होईना याची दखल घ्यावी लागेल आणि एखाद्याला जरी कायदेशीर शिक्षा मिळाली कठोर शिक्षा मिळाली तर असं बरळण्याचं पातक परत कुणीच करणार नाही मी जिजाऊ ब्रिगेडतर्फे या सर्व विधानांचा आणि अशा विधानं करणाऱ्या विचारधारेचा त्याचं समर्थन करणाऱ्या राजकीय नेत्यांचा तीव्र निषेध करते आणि थांबते धन्यवाद मी डॉक्टर भारती मढ मढवई जिजाऊ ब्रिगेड प्रदेश प्रवक्ता जय जिजाऊ जय शिवराज